आणि अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षात नेते आहेत की नाही हे त्यांनी तपासावं. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि आदरणीय शिंदे साहेब हे त्यांचा निर्णय घेतात. ही त्यांचं वैयक्तिक मत असू शकते. मी महायुतीतला एक घटक असल्यानं महायुती जो निर्णय घेईल त्या निर्णयाला बांधील आहे. पण कोणात जर खुमखुमी असेल की स्वतंत्र लढायचे तर तिथं राष्ट्रवादी तयार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जिल्ह्यात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1चा पक्ष आहे. त्याच्यामुळं आम्ही होऊन युतीचा धर्म तोडणार नाही. युतीचा धर्म जोपासणारी माणसं आम्ही आहोत. जी माणसं युतीचा धर्म जोपासणार नाही तेव्हा बघू.